सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात असणाऱ्या पांढरी गावातील मुलांनी आपल्या शेतकरी वडिलांचंच स्मारक उभारले. हे स्मारक आजच्या काळामध्ये सर्वांनाच आदर्श ठरत आहे. प्रगतिशील शेतकरी कैलासवासी मोहन घावटे यांच्या निधनानंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. घावटे कुटुंबाकडे सुरुवातीला केवळ पाच एकर जमीन होती. मात्र मोहन घावटे आणि त्यांच्या भावाने आज नव्वद एकर शेतीची उंची गाठली, ती कष्टाने आणि मेहनतीने. मोहन घावटे यांनी बार्शी बाजार समितीवर संचालक म्हणून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व देखील केलं होतं. पंचक्रोशीमध्ये मोहन घावटे यांना मदतीला धावणारे आणि प्रगतिशील शेतकरी म्हणून देखील ओळखलं जातं. त्यांच्या निधनानंतर मुलगा गणेश घावटे आणि भावांनी मिळून आपल्या वडिलांची आठवण कायम राखण्यासाठी सुंदर स्मारक उभारलं. आपण देवांना पूजतो किंवा बहुतेक वेळा अनेक संत, महापुरुष किंवा नेत्यांचे स्मारक उभारलेलं आपण पाहिले. मुलांनी वडिलांच्या आठवणीत मंदिर बांधलेलं कधी ऐकलं सुद्धा नसेल, परंतु गणेश घावटे आणि त्यांच्या भावांनी मिळून वडिलांचं मंदिर बांधलं. हे मंदिर वडिलांच्या आठवणीत बांधलं गेलेलं कदाचित पहिलं मंदिरही असू शकतं.
मी गणेश मोहन घावटे, मुक्काम पोस्ट पांढरी, तालुका बार्शी. आता वडिलांचं स्मारक, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो मला की वडिलांचं स्मारक बांधलं तर बघा, वडिलांनी जे काही आपल्याला जन्म दिलेला असतो त्याची परतफेड तर आपल्याला करणं शक्य नसतं, परंतु ज्यावेळेस आपल्यातून एखादी जीवाभावाची व्यक्ती आपल्यामधून संपते किंवा जाते त्यावेळेस त्यांच्या काहीतरी आठवणी राहाव्या या उद्देशाने आमच्या कुटुंबियांनी, मुख्यतः आमचे चुलते असतील किंवा पूर्णतः कुटुंब असेल, यांनी सर्वांनी मिळून हे स्मारक उभा करण्याचा निर्णय घेतला. आणि वडिलांचं स्मारक आज जर पाहिलं आपण तर बरेच जण म्हणतात की काही दुर्मिळ, म्हणजे वडिलांचं स्मारक हे दुर्मिळच आहे, काही ठिकाणीच लोकांना बांधलं जातं. बऱ्याच व्यक्तींचं म्हणणं आहे की अगदी जिवंतपणी काही व्यक्ती आई वडिलांना सांभाळत नाही, परंतु प्रत्येकाने जोपर्यंत व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत आपल्या आई वडिलांना व्यवस्थित सांभाळावं हे पहिल्यांदा मी सांगतो. आणि स्मारकाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर वडिलांचे जी काही कष्ट होतं अगदी संपूर्ण पंचक्रोशीला बरोबर घेऊन किंवा पूर्णतः गावाला बरोबर घेऊन त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट केलेलं आहे. आणि विशेषतः अगदी पाच एकर जमीन असताना ऐंशी नव्वद एकरपर्यंत त्यांचा जो काही मेहनत कष्ट करून आणि चिकाटीनं वडील आणि चुलते रामलिंग गावटे त्यांनी दोघांनी मिळून एवढं सगळं जमवलं आणि समाजाला बरोबर घेऊन या गोष्टी केल्या. त्याच्यामुळं आम्ही कुटुंबियांना त्यांचं स्मारक बांधण्याचं ठरवलं आणि अशा पद्धतीनं त्याचं काम व्यवस्थितरित्या पूर्ण केलेलं आहे. त्यांनी तालुक्याच्या राजकारणामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, त्याचबरोबर गावामध्ये सरपंच असेल, अशा वेगवेगळ्या पदावरती त्यांनी कार्यभार सांभाळलेला आहे किंवा पद सांभाळलेलं आहे. अशा आणि पूर्णतः कुटुंबियाला एकत्रित कुटुंब पद्धती सगळ्यांना बरोबर घेऊन हे काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही अगदी देवाच्या मंदिराप्रमाणे हे असं उत्तम असं मंदिर वडिलांचं बनवलेलं आहे. हे समाजाला दाखवण्यासाठी नाही तर साहजिकच आपण दररोज कुठेतरी एक आपला माथा टेकला पाहिजे किंवा कुठेतरी आपण नतमस्तक झालो पाहिजे या उद्देशानं हे स्मारक आपण बनवलेलं आहे.
वडिलांच्या आठवणीत बांधलेल्या मंदिराबद्दल बोलताना गणेश घावटे म्हणाले, मी बापूंचे मंदिर तर बांधले आहे, पण वडिलांचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. म्हणून आपले आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत आपण आपल्या आई वडिलांची दररोज देवाप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. शेवटी म्हणतात ना, बापाचं प्रेम कळत नाही आणि आपल्या बापासारखं प्रेम कुणीच करू शकत नाही.